नमस्कार, आपण पाहत आहात solapur news20 channel. Kurduwadi शहरात नाभिक समाजाच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा. नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी सोहळा नाभिक समाज कुर्डुवाडी शहराच्या वतीने भोरे वस्ती समोरील श्री नागनाथ महाराज मंदिर व श्री संत सेना महाराज मंदिर येथे आयोजित करण्यात आले होती. या सोहळ्याची सुरुवात श्री नागनाथ महाराज मूर्तीचा अभिषेक व पूजा संजय महाराज गाडेकर यांच्या शुभहस्ते करून करण्यात आली. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या फंडातील नियोजित श्री संत सेना महाराज सभा मंडपाचे भूमिपूजन करमाळा माढा विधानसभेचे आमदार माननीय संजय मामा शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच यावेळी आमदार संजय मामा शिंदे यांच्या फंडातून साकारलेल्या श्री नागनाथ महाराज सभा मंडपाचे लोकार्पणही यावेळी करण्यात आले. यानंतर सकाळी 10 वाजता हबप सुदाम कदम महाराज घाटणेकर यांचे प्रबोधनपर कीर्तन सुरू झाले. यावेळी भजनी मंडळाचा मंत्रमुग्ध भजनाने संत सेना महाराज यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी श्री संत सेना महाराज यांचे जीवनपट सांगून प्रतिमेवर फुले टाकण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभहस्ते व उपस्थितीत महाआरती करण्यात आली. महाप्रसादाने सोहळ्याची सांगता झाली. भोसरे गावचे सरपंच प्रतिनिधी नितीन कुंभार, वडशिंगचे सरपंच दत्ताजी जाधव, कुर्डुवाडी शहराचे उपनगराध्यक्ष प्रतिनिधी हरिदास बागल, माननीय नगराध्यक्ष निवृत्ती गोरे, ग्रामसेवक समाधान लोकरे, माननीय नगरसेवक संभाजी सातव, संजय गोरे, पंचायत समितीचे अधिकारी महेश शेंडे, कर्मवीर चव्हाण, भोसरे गावचे माननीय सरपंच भारत काळे, ग्रामपंचायत उपसरपंच रविराज बागल, ग्रामपंचायत सदस्य सुधीर बागल, नितीन काळे यांचेसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नाभिक समाजाचे प्रदेश युवक अध्यक्ष सुधीर भाऊ गाडेकर, रामदास राऊत, पोपट गाडेकर, संतोष गाडेकर, सुग्रीव दळवी, शहराध्यक्ष ईश्वर गाडेकर, उपाध्यक्ष अजय काशीद, खजिनदार अविनाश कोकाटे, सचिव बापू वाघमारे, वैजनाथ राऊत, गणेश नाना गाडेकर, प्रकाश अवचर, अतुल राऊत, सुधीर काशीद, संजय काशीद, बंडू चौधरी, अनिल ठोंबरे, वसंत वाघमारे, गणेश भालेकर, महादेव गाडेकर, बाबुराव सूर्यवंशी, दत्ता दळवी, दत्ता राऊत, विनोद गायकवाड, नागेश गाडेकर, योगेश गाडेकर, सोमा राऊत, यशराज राऊत, पंढरीनाथ गवळी, ओंकार गाडेकर, शुभम क्षीरसागर, अजित गाडेकर, मोहन गाडेकर, प्रथमेश गाडेकर, राजू सावंत यांचेसह अनेक समाज बांधव, महिला भगिनी, बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायत अधिकृत.